नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं जे अप्रेंटिस रिक्रुटमेंट 2025चं जे नोटिफिकेशन आहे, जाहिरात आहे, प्रसिद्ध झालेली आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये काम करण्याची संधी सेंट्रल बँकेत विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आता प्रश्न असा आहे की या जागा 4500 आहेत आणि हे अप्रेंटिसची जाहिरात असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात हा संभ्रम असतो की याला अप्लाय करायला पाहिजे का नाही पाहिजे. हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. याचा उपयोग कसा होणार आहे हे सांगणार आहे. म्हणजे याचा उपयोग जी बँकांची परीक्षेची तयारी करणारे जे स्टुडंट्स आहेत, म्हणजे IBPS, RBI किंवा अजून दुसऱ्या जेवढ्याही बँका आहेत ना, शेड्यूल बँका आहेत, या सगळ्या बँकांची तयारी करणारे जे कॅन्डिडेट्स आहेत, या कॅन्डिडेट्सला याचा उपयोग कसा होणार आहे हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तब्बल 4500 जागा आहेत. कोण अप्लाय करू शकतं, जॉब प्रोफाईल काय असणार आहे, किती वर्षाचा हा कॉन्ट्रॅक्ट असणार आहे आणि मी आत्ता सांगितल्याप्रमाणे याचा उपयोग पुढे कसा होणार आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून या नवनवीन येणाऱ्या जाहिराती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया की हे जे नोटिफिकेशन आहे, ही जी जाहिरात आहे, याला अप्लाय कोण कोण करू शकतं. बघूया बघा. सो कहाँ है, ओके, देखिए, Central Bank of India. Central Bank of India he nationalise bank आहे, पब्लिक सेक्टर बँक मित्रांनो आहे आणि 4500 वॅकन्सीज इतक्या या अप्रेंटिसच्या ज्या आहेत या सेंट्रल बँक ऑफ इंडियाने या अनाऊन्स केलेल्या आहेत. 7 तारखेपासून म्हणजे 7 जूनपासून ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे. 23 जून ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची लास्ट डेट आहे. याची परीक्षा होणार आहे का? तो होणार आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात याची परीक्षा होणार आहे. अतिशय सोपी ही परीक्षा असणार आहे. असे विद्यार्थी ज्यांना जॉबची गरज आहे आणि जे करिअर घडवू इच्छितात बँकांमध्ये, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. गमावू नका, पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मात्र विसरू नका. बघूयात, महत्वाचे जे क्रायटेरियाज आहेत फॉर्म भरतानाचे, क्वालिफिकेशन काय लागणार आहे मित्रांनो? क्वालिफिकेशन कुठलीही डिग्री ज्यात पर्सेंटेजची अट नाही आहे, तुमच्याकडे डिग्री आहे, कोणतीही डिग्री असणारा कॅन्डिडेट विद्यार्थी याला अप्लाय करू शकतो. 12 महिने म्हणजे 1 वर्ष ची ही ट्रेनिंग असणार आहे. थोडक्यात 1 वर्षाचा हा कॉन्ट्रॅक्ट असणार आहे. ठीक आहे. वय किती आहे तर मिनिमम 20 वर्ष आहे, मॅक्झिमम 28 वर्ष आहे. रिझर्वेशनचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना एज रिलॅक्सेशन असतं का? तर हो आहे. किती आहे? नेहमीप्रमाणे SC ST 5 वर्ष, OBC 3 वर्ष आणि बाकी सगळे जे कॅटेगरीज आहेत त्यांच्या त्यांच्या नेहमीच्या गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सनुसार, रूलनुसार हे एज रिलॅक्सेशन प्रत्येकासाठी असणार आहेत नेहमीप्रमाणे. ठीक आहे, बघूयात पुढे जाऊयात. एक्झाम होणार आहे, याची परीक्षा होणार आहे, तर मग नेमकं सिलेक्शन प्रोसेस कसं आहे तेही आपण एकदा बघून घेऊ. मित्रांनो, आता ही काही डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे का? तर नाही आहे. डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे का? नाही. परीक्षा होणार आहे, ऑनलाईन परीक्षा आहे. याच्यामध्ये मित्रांनो ही जी परीक्षा असणार आहे त्याच्यात मॅथ्सचे 15 प्रश्न आहेत, 15 मार्क आहेत. रेझनिंगचे 15 प्रश्न आहेत, 15 मार्क आहेत. कम्प्युटर नॉलेजचे 15 प्रश्न आहेत, 15 मार्क आहेत. ठीक आहे. त्यानंतर इंग्लिश लँग्वेज 15 प्रश्न, 15 मार्क. रिटेल प्रोडक्ट्स बद्दलचं इन्फॉर्मेशन तुम्हाला आहे का नाही त्याच्याबद्दलची माहिती असणारा एक प्रश्न असणार आहे, 10 प्रश्न 10 मार्क. बेसिक रिटेल ॲसेट प्रोडक्टची माहिती तुम्हाला आहे का त्याचं नॉलेज जाणून घेण्यासाठीचे प्रश्न 10 मार्क, त्याला 10. इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट कोणते कोणते आहेत त्याचे 10 प्रश्न 10 मार्क आहेत. आणि इन्शुरन्स प्रोडक्ट कोणते कोणते असतात त्याची माहिती असणारे प्रश्न 10 आणि 10 मार्क त्याला पण आहेत. असे सगळे प्रश्न 100 आहेत, एकूण मार्क 100 आहेत. 60 मिनिटाचा वेळ मित्रांनो असणार आहे. ही जी परीक्षा होणार आहे इंग्लिश आणि हिंदी दोन्ही भाषेमध्ये असेल. तुम्हाला जी सोयीस्कर वाटते तुम्ही ती भाषा यूज करू शकता. हा म्हणजे ऑनलाईन ही एक्झाम देताना. ठीक आहे. रॉंग आन्सर जर असेल तर निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर त्याच्यात निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. There will be no negative mark for the wrong answer. Negative marking नाही आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप ही परीक्षा असणार आहे. मित्रांनो, सिलेक्शन जे असेल ते मेरिट बेसिसवर होईल. मेरिट लिस्ट ही जी आहे पूर्ण वॅकन्सीज ज्या आहेत मी आता सांगितल्याप्रमाणे त्याच्यावर डिपेंड असेल की कितीचा रेशो असेल. एक कॅन्डिडेट जे आहेत एकापेक्षा जास्त कॅन्डिडेटला जर का सेम मार्क असतील तर मित्रांनो त्यांचं जे to their age in descending order, according to the त्यांचं जे एज आहे त्याच्या त्या त्या एजच्या डिसेंडिंग ऑर्डरनुसार त्याचं ते सिलेक्शन मित्रांनो होणार आहे. त्याच्याबद्दल मी एक्सप्लेनेशन पुढे देतो तुम्हाला की नेमकं काय असणार आहे. Provisionally qualified for selection will be made available on the banks and SSC website. Okay, ठीक आहे. बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटला याची संपूर्ण माहिती येईल जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल. आता याच्यामध्ये जे आहे ना मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर हा आहे की कुठल्याही स्टेटमध्ये अप्लाय करताना तुम्हाला लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट द्यावी लागणार आहे, LPT taste. त्यामुळे महाराष्ट्रात बाहेरच्या स्टेटमधला मुलगा अप्लाय करू शकणार नाही आणि महाराष्ट्रातला मुलगा बाहेर अप्लाय करू शकणार नाही, कारण त्याला लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट द्यायची आहे. ही लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट त्या त्या स्टेटमध्ये तुम्ही अप्लाय करताना त्याची लोकल लँग्वेज तुम्हाला येते का, वाचता येते का, लिहिता येते का, है ना, बोलता येतं का, याची एक टेस्ट मित्रांनो असणार आहे. ती खूप महत्वाची आहे. त्यामुळं कोणीही इकडच्या तिकडे, तिकडच्या इकडे कुठल्याही स्टेटमध्ये याच्यात इंटरफिअर करणार नाही. त्याच्यामुळेच गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. बँकांमध्ये करिअर करायचं आहे तुम्हाला इन फ्युचर, तर ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी मिस करू नका. सुवर्ण संधीचा फायदा घ्या. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, 100 मार्क आहेत, 60 मिनिटं आहेत मित्रांनो. Final selection of the apprentice जे आहे ते कसे होणार आहे? Cut off marks and being in the merit in the online examination will be decided by the bank. ठीक आहे. तुमची जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्याच्यातले जे मार्क्स असणार आहे त्याचं एक मेरिट, त्याचं एक कट ऑफ ठरवल्या जाणार आहे आणि मग मेरिटनुसार मित्रांनो सिलेक्शन होणार आहे. व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट होणार आहे. याच्यामध्ये date of birth, category, educational qualification आणि तुम्ही दिलेली सगळी इन्फॉर्मेशन जी फॉर्म भरताना तुम्ही भरणार आहात ती खरी आहे का, ती सत्य आहे का, त्याच्यामध्ये काही काय म्हणतात लबाडी तुम्ही केलेली नाही आहे ना, तर हे सगळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये मित्रांनो ते होणार आहे. त्यामुळं डेट ऑफ बर्थ, तुमचं सर्टिफिकेट, क्वालिफिकेशन, तुम्ही आहात का नाही एलिजिबल, हे सगळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मित्रांनो होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो मेडिकली फिट तुम्ही असले पाहिजे. त्याच्यासाठी एक तुमचं काय म्हणतात त्याला ना की मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. त्याचं ते पुढे सगळा तो पार्ट याच्यामध्ये आहे. सो मित्रांनो, एका वर्षाचं जे आहे the duration of the training is period of 12 months. हे 12 महिन्याचं हे असणार आहे, काय ट्रेनिंग असणार आहे. आणि स्टायफंड किती मिळणार आहे त्याला, तर 15,000 रुपये पर मंथ याप्रमाणे स्टायफंड मिळणार आहे. बघा मित्रांनो, तुम्ही IBPSच्या परीक्षांची तयारी करता आहात, तुम्ही अजून दुसऱ्या परीक्षेची तयारी करता आहात, परंतु तुम्हाला नोकरीची अत्यंत गरज आहे. जॉब असलाच पाहिजे. 12 महिन्याचा जॉब आहे, 15,000 रुपये त्याच्यासाठी स्टायफंड मिळणार आहे. तुमचा तुमचा स्वतःचा खर्च तुमचा निघून जाईल.
एक्सपिरियन्स सुद्धा येईल बँकेच्या कामाचा, तो उपयोगात येणार आहे. मी सांगितलं ना की याचा उपयोग कसा होणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही बाकीच्या परीक्षा क्लिअर कराल, इंटरव्ह्यूला जाल, मग ती PSU असेल किंवा शेड्यूल बँका असतील किंवा प्रायव्हेट बँका असतील, तर तेव्हा तुम्ही इथे 12 महिने केलेले हे जे काम आहे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यावेळेस तो खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करणार आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं हे एका एका वर्षाचं तुमचं जे ट्रेनिंग आहे याचा तुम्हाला खूप उपयोग होणार आहे. त्यामुळे हे मिस करू नका आणि आपला आपला खर्च स्वतःचा निघून जातो. 15,000 रुपये स्टायपंड मित्रांनो याच्यात असणार आहे. आणि कम्प्लिशन ऑफ the apprentice म्हणजे तुमचं ट्रेनिंग जे आहे ते कम्प्लीट झाल्याच्या नंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट सेंट्रल बँक ऑफ इंडियाकडून मिळणार आहे, जे तुम्ही सक्सेसफुली हे ट्रेनिंग कंप्लीट केलं आणि तुमचं काम सॅटिस्फॅक्टरी होतं अशा प्रकारचं एक सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल, ज्याचा उपयोग तुम्हाला मी आता सांगितल्याप्रमाणे जेव्हा तुम्ही बाकीच्या बँकांच्या इंटरव्ह्यूला जाल तेव्हा नक्कीच याचा तुम्हाला फायदा मित्रांनो होणार आहे. ठीक आहे. आता याच्यात टर्मिनेशन असतं का? एखाद्या तुमचं सिलेक्शन झालं आणि मग सेंट्रल बँक ऑफ इंडिया 12 महिन्याच्या आधीच तुम्हाला टर्मिनेट करू शकते का? तर हो, करू शकते. मित्रांनो, याच्यात दिलंय बघा, याच्यामध्ये कसं आहे की जर तुमचं काम सॅटिस्फॅक्टरी नसेल, ठीक आहे ना, तर मात्र तुम्हाला ते टर्मिनेट करू शकतात. म्हणजे तुमचं कामच व्यवस्थित नाही आहे, तुम्ही वेळेवर जात नाही आहे, त्यावेळेस तुमचं काम तुम्ही सांगितलेलं कंप्लीट किंवा चांगलं तुमचं काम नाही आहे, सॅटिस्फाईड नाही आहे ते, तर त्यावेळेस मात्र मित्रांनो हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्यातनं तुम्हाला टर्मिनेट करल्या जाऊ शकतो. हे तुम्ही इथं लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. किंवा तुमचं सिलेक्शन झालं आणि तुम्ही त्या ठिकाणी जिथं तुमची काय म्हणतात त्याला तुम्हाला रिपोर्ट करायला सांगितले ज्या बँकेच्या त्या ब्रँचला तुम्ही गेला नाही तरी सुद्धा हे मात्र मित्रांनो हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे हा कॅन्सल होऊ शकतो तुमचा, तुम्हाला टर्मिनेट केला जाऊ शकतो. फीस किती आहे, फीस भरायची आहे का? तर हो, नॉन रिफंडेबल फीस आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना. याच्यामध्ये ओपन कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहे अनरिझर्वचे यांना 800 रुपये प्लस GST अशी फीस असणार आहे. SC ST candidate जे आहेत आणि वुमेन्स कॅन्डिडेट, EWS candidate यांना 600 प्लस GST आहे. PWBD candidate 400 plus GST आहे. ही नॉन रिफंडेबल आहे. ऑनलाईन मोडमध्येच तुम्हाला हे जे आहे फीस नेहमीप्रमाणे जसे आपण भरतो त्याप्रमाणे ती करायची आहे. ठीक आहे, आणि रिफंडेबल ती नाही आहे. सो हे सगळे मित्रांनो त्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन आहेत. ठीक आहे, बाकी काही महत्त्वाचं आहे का ते पण आपण बघून घेऊयात. गाईडलाईन दिलेले आहेत मित्रांनो ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना काय काय तुम्हाला करायचं आहे, त्याची गाईडलाईन दिलेली आहे. याच्यात मित्रांनो, information intimation for online test, document verification, ठीक आहे. हे तर तुम्हाला पोस्टाने त्याचं एक लेटर येईल online, no hard copy of the intimation letter for the online examination. ठीक आहे. इथं मेल बँकेचा येईल किंवा तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन बँकेच्या हे सगळं चेक करावं लागणार आहे. Borde's Career Academy तुम्हाला वेळोवेळी याच्याबद्दलचं सगळं इंटिमेशन देत जाईल. आणि मला असं वाटतंय की सगळ्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना, हे आपण बघितल्यात. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की ही चांगली गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, चांगला चान्स मित्रांनो हा आहे, सुवर्ण संधी आहे की या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला 12 महिन्याचा जॉब मिळणार आहे आणि त्याचा उपयोग बाकीच्या सगळ्या परीक्षा, मग ते PSU असेल म्हणजे पब्लिक सेक्टर बँका असतील किंवा प्रायव्हेट बँका असतील किंवा शेड्यूल बँका असतील, अशा बँकांच्या इंटरव्ह्यूला तुम्ही जाल तेव्हा हे सर्टिफिकेट तुम्हाला 12 महिन्याचं जे आहे कामाला येणार आहे. आणि या सगळ्या परीक्षेची जर तयारी तुम्हाला करायची आहे तर 19 जूनपासून बोर्डेज करिअर अकॅडमीची नवीन बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. डिटेल माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची पण लिंक आहे जिथे ही PDF available आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर, हेल्पलाईन नंबर आहे. फोन उचला, कॉल करा आणि आपले सगळ्या शंकांचं निरसन करून घ्या. चला, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.